हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सर्व कशा आहात? मस्त आहात ना? मस्त असणार, कारण स्वामी महाराजांची कृपादृष्टी आशीर्वाद आपल्यावरती असतोच आणि असाच कायम राहावा हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि आजचा दिवस तुमचा सुखाचा, आनंदाचा, भरभराटी जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर मी तुमच्यासोबत आज अजून एक शॉपिंग हॉल घेऊन आलेली आहे. तसे दोन शॉपिंग हॉल मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, ते तुम्ही बघितले असतील किंवा बघितले नसतील तर ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा, आपल्या चॅनलवरती ते व्हिडिओ अवेलेबल आहेत. आणि याच्या अगोदर सुद्धा मी दोन तीन महिन्या किंवा चार पाच महिन्या अगोदर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले होते शॉपिंग हॉलचे, ते व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे हँगिंग लॅम्प जे मी घेतले होते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कशा कोण कशा क्वालिटीचे आहेत, किती चांगले आहेत की नाही, ते घेऊ शकतात का नाही आपण, हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि काही छोट्या मोठ्या डेकोरो डेकोरेटिव्ह आयटम्स मी घेतलेले आहेत ते सुद्धा, फ्लोअर मॅट घेतलेले आहे किचनसाठी, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे छान अशी उरली दाखवणार आहे. ही बघा, हँगिंग उरली आहे, खूप छान अशी छोटीशी आणि हँग करायला खूप छान वाटते ही हँग केल्यानंतर. तर बघा ही अशी उरली, हे छोटासा बाऊल आहे, जास्त मोठा पण नाही आणि लहान पण नाही, मीडियम साईजचा बाऊल आहे आणि मेटलची आहे ही उरली. याला कलर केलेला आहे गोल्डन कलर. आणि हे बघा हे फ्लावर आहेत, हे हँगिंग साठी दिलेलं आहे त्यांनी. हे छान असे फ्लावर आहेत, मेटलचेच आहेत. आणि हे इथे आपल्याला असा इथे अटॅच करायचं स्क्रू दिलेला आहे त्यांनी, आपल्याला इथे असं गोल गोल फिरवून आपल्याला अटॅच करायचं आहे. तर बघा ही हँग झाल्यानंतर ही अशी दिसते आणि इथे त्यांनी हुक दिलेला आहे. तर आपण कुठल्याही आपली कर्टन रॉड असेल तिथे आपण हँग करू शकता किंवा हँग करण्यासाठी आपण याला हुक येतात ते चांगले हँगिंग हुक ते घेऊ शकता आपण. मेटलचे मिळतात छान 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 डिझाईन मध्ये, तर ते घेऊ शकता. किंवा ते नाही नसेल लावायचे तर आपण कर्टन रॉडला रॉडला एका साईडला आपण लावू शकता आणि याच्यामध्ये पाणी भरू भरून आपण फ्लावर ठेवू शकता. तर खूप सुंदर असा लुक येतो याचा. तर ही उरली मला प्राइस मला आठवत नाही कारण खूप दिवस झाले खरंच घेऊन सांगते. आणि हॉल बनवायचे होते पण ते बनले नाही, तर मी आता डिसाईड केलं की चला आपण ज्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या आपण शेअर करूया, नाहीतर खूप दिवस होऊन जातील मग ते हे पण नाही होत मग, त्याच्यामुळे मी आता तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्याच्यानंतर बघा मी हे एक घेतलं होतं, हे धूपदाणी म्हणून पण आपण यूज करू शकतो आणि ह्याला कॅन्डल होल्डर म्हणून सुद्धा आपण यूज करू शकतो. खूप सुंदर असा लुक आहे. याचा मटका शेप आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे अशी छान अशी डिझाईन दिलेली आहे. जर आपण जर आपण याच्यामध्ये कॅन्डल लावलं मध्ये आतमध्ये तर याच्यातनं असे छान असा प्रकाश बाहेर निघतो. आणि जर आपण याच्यामध्ये धूप धूप लावली तर याच्यातनं बाहेरून आजूबाजूने आणि वरतून अशी बघा असं मध्यम असा धूर निघतो. आणि बघा याला आपण हँग सुद्धा करू शकता आणि याला आपण टेबलवरती ठेवू सुद्धा शकता. तर खूप सुंदर असा लुक येतो, अँटिक लुकचा आहे आणि हे सुद्धा मेटलमध्येच आहे. याला ब्रास कलर असा केलेला आहे आणि अँटिक लुक देतो बघा, खूप सुंदर असा आहे आणि बऱ्यापैकी मोठी साईज आहे याची. आपण सेंटर टेबलमध्ये ठेवू शकतो किंवा मंदिरामध्ये सुद्धा, जर तुमचं मंदिर मोठं असेल तर मंदिराच्या समोर सुद्धा तुम्ही धूप लावून याच्यामध्ये ठेवू शकता. खूप सुंदर असा लुक येतो. आणि कॅन्डल होल्डर जर तुम्ही याच्याला रात्री तर खूप छान असा अंधारमध्ये खूप छान असा प्रकाश याच्यामधनं बाहेर पडतो. तर हे एक मी घेतलं होतं. आणि हे बघा याच्यात मी फ्लावर घेतलेले आहेत, आर्टिफिशियल फ्लावर. तर बघू शकता हे उरलीमध्ये टाकण्यासाठी मी घेतलेलं आहे, कारण आपण नेहमी कधी कधी आपल्याला जर रिअल फ्लावर नाही मिळाले, रिअल फूल जर आपल्याला बाजारात अवेलेबल नसते, जर बऱ्याच वेळा असं होतं की आपलं बाजारात जाणं जमत नाही किंवा आपल्याला कधी कधी चांगले जे फुलं असतात ते मिळत नाही, तर ते हे आर्टिफिशियल फुलं त्यावेळेस आपल्याला मदत करतात आपली उरली सजवण्यामध्ये. आणि वॉशेबल आहेत, खराब होणार नाही. प्लास्टिक वेगळाच याचं मटेरियल आहे, आता प्लास्टिक आहे का काय ते नाही, थर्माकॉलमध्ये वाटतंय मला हे थर्माकॉलचं आहे. आणि हे वॉशेबल आहेत बघा, तुम्ही बघू शकता. असे मला बारा पीस मिळालेले आहेत आणि रिअल वाटतात, खूप छान लुक येतो. याच्या याच्यातलं मी एक जे फूल आहे ते मी यूज करत आहे. देवासमोरची उरली मी भरून ठेवते ना, त्याच्यामध्ये जे रोजचे फुलं आणते ते आणि आतमध्ये एक असं हे फुल मी टाकून दिलेलं आहे. तर खूप सुंदर रिअल लुक येतो. जे आपले रिअल फुलं असतात आणि हे जे फुल आपण त्याच्यात कम्पेअर नाही करू शकत की हे रिअल आहे का आर्टिफिशियल आहे. खूप असं सुंदर क्वालिटीचं आहे आणि बारा पीस मिळालेलं आहे एकशे तीस रुपयामध्ये का काही असे बारा पीस मला हे भेटले होते आणि खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत. तुम्हालाही घ्यायचे असतील तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता. म्हणजे फुलं इतके महाग झाले आहेत ना की खूप जास्त आपण उरलीमध्ये म्हटले तर खूप सारे आपल्याला फुलं लागतात आणि अजून देवाला चढवायला आपल्याला फुलं आणावे लागतात. तर फुल फुलांचं जर आपल्याला थोडंसं बजेट कमी करायचं असेल पैशांचं तर आपण हे फुलं घेऊ शकता आणि याच्याने छान प्रकारे आपण अशी उरली डेकोरेट करू शकतो. खूप खूप प्रकारचे फुलं फुलं आर्टिफिशियल मिळून जातात. त्याच्यानंतर टेबल मॅट घेतलेले आहे मी, हे बघा डायनिंग टेबल मॅट आहे.
हे बघा असे आहेत, स्क्वेअरमध्ये आहे आणि चार डायनिंग टेबल मॅट मी मला रिसीव्ह झालेला आहे आणि एक हा राऊंडमध्ये रिसीव्ह झालेला आहे. म्हणजे एकूण पाच डायनिंग टेबल मॅट मला रिसीव्ह झालेले आहेत आणि क्वालिटी खूप चांगली आहे. हे बघू शकता, हा एक स्क्वेअरमध्ये, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा आणि हा एक राऊंडमध्ये मिळालेला आहे. तर क्वालिटी खूप चांगली आहे आणि दीडशे रुपयामध्ये मला हे पाच रिसीव्ह झालेले आहेत आणि खूप चांगली क्वालिटी आहे. वॉशेबल, यांना वॉश जर केलं नाही तर हे लवकर फाटतात, तर म्हणून वॉश तर नाही आपण करू शकत. त्याला ओल्या कापडाने चांगलं असं पुसून घ्यायचं तर टिकतात. कारण अगोदर माझ्याकडे कॉफी टेबल ची मॅट मी अशी घेतली होती, एक वेळेस मी वॉश करून बघितली तर ते फाटली, त्याच्यामुळे याला वॉश नस करायचं नाही, याला फक्त ओल्या कापडाने पुसून घ्यायचं, छान प्रकारे क्लीन होऊन जातं. तर हे टेबल मॅट मला दीडशे रुपयाला पाच रिसीव्ह झालेले आहेत आणि याच्यात अजून डिझाईन वगैरे तुम्हाला मिळून जातील भरपूर. हे मी मीशोवरनं मागवलेले होते. मीशोवरती बऱ्यापैकी वस्तू ज्या आहेत त्या स्वस्त मिळून जातात अमेझॉन आणि फ्लिपकार्टच्या वेबसाईटपेक्षा आणि चांगल्याही रिसीव्ह होतात. मला बऱ्यापैकी वस्तू ज्या आहेत त्या चांगल्या रिसीव्ह होतात आणि जर खराब वस्तू मिळालीच, डिफेक्टिव्ह वस्तू मिळाली तर आपण ते रिटर्नही करू शकतो किंवा एक्सचेंज करून घेऊ शकतो. त्याच्यानंतर बघा मी याच्यामध्ये मिरर मागवलेले आहेत, वुडन मिरर मिरर आहेत, खूप सुंदर क्वालिटीचे रिसीव्ह झालेले आहेत. बघा झरोका टाईपमध्ये मिरर आहेत, इतके सुंदर आणि वुडनची जी क्वालिटी आहे ना ती एकदम चांगली क्वालिटी क्वालिटी आहे. म्हणजे हे एम डी एफ दिसत आहे मला, पण बघितल्यानंतर तर रिअलच वुडन वाटतंय का एम डी एफ आहे ते कळत नाहीये, पण वुडनच वाटतंय ते बघू शकता. खूप सुंदर अशी मिरर आहे, दोन रिसीव्ह झालेले आहेत मला. साडेचारशे रुपयामध्ये दोन मी हे घेतलेले आहेत. तुम्ही कुठल्याही वॉलवरती तुमच्या लावलं ना तर खूप सुंदर असा लुक येईल याचा. आणि याच्यामध्ये अजून एक झरोका घेतला तुम्ही मध्ये मोठा असं तर खूप छान दिसेल. आणि आजूबाजूला हे दोन मिरर, तर तीन चा जर सेट तुम्ही बनवून लावला ना तर खूप छान लुक येईल आपल्या वॉलचा आणि घरही सुंदर दिसेल. तर क्वालिटी खूप चांगली आहे. साडेचारशे रुपयाला दोन मला हे रिसीव्ह झालेले आहेत, तर मला खूप जास्त आवडलेले आहे. आणि माझा सर्वात जास्त आवडता ह्या हॉलमध्ये हा आयटम आहे, तर मला खूप जास्त आवडलेला आहे हा.
त्याच्यानंतर मी अजून एक उरली घेतलेली आहे, कारण दिवाळीमध्ये उरल्या उरली जितकी असेल तितक्या कमी पडतात, कारण आपण घर जे आहे ते फुलांनी खूप छान असं सजवतो. जिथे जिथे आपण फुलांनी डेकोरेट करत असतो. तर मी एक छोटीशी उरली अजून घेतली होती. बघा हे खूप सुंदर आहे. हा बाऊल जो आहे तो जास्त मोठा नाहीये, लहान साईजचा आहे. आणि हे इथे दिवे लावण्यासाठी बघा त्यांनी आपल्याला दिलेले आहेत इथे पंत्यां पंत्यांच्या शेपमध्ये. तर तुम्ही इथे फुलं ठेवून इथे हे करू शकता. आणि इथे आपले जे कॅन्डल हो असतात ना ते वाले आपण इथे फ्लोटिंग कॅन्डल ते लावू शकतो, किंवा तुम्ही तेल टाकून इथे दिवेही लावू शकता, पण ते ना उरली खराब होईल, त्याच्यामुळे इथे तुम्ही फक्त फ्लोटिंग कॅन्डल जी असते ना ती लावू शकता, किंवा जे इलेक्ट्रिकल फ्लो फ्लोटिंग कॅन्डल असतात ते सुद्धा तुम्ही लावू शकता याच्यामध्ये. हे बघा जे सेन्सरमध्ये मिळतात ना, आता खूप खूप प्रकारच्या जे कॅन्डल आहेत जे बॅटरी ऑपटे ऑपरेटेड असतात किंवा सेन्सेबल जे वॉटरवरती आपण टाकतो पाण्यावरती त्याच्याने सुद्धा ती कॅन्डल चालू होते. तर ती कॅन्डल तुम्ही याच्यावरती लावू शकता, किंवा फ्लोटिंग कॅन्डल जे रिअल आपली असते ती सुद्धा आपण याच्यावरती लावू शकतो. खूप सुंदर असा लुक येतो. मी एक वेळा आपली महालक्ष्मी चे व्रत केले होते तेव्हा मी ही उरली लावली होती आणि खूप असे आजूबाजूला दिवे लावले होते, तर खूप असं सुंदर दिसत होतं. याचा लुक खूप छान येत होता. त्याच्यानंतर मी बघा हे किचनसाठी मॅट घेतली आहे. खूप सुंदर मॅट मला रिसीव्ह झालेली आहे. बघा हे इथे बघा असे स्पून बनलेले आहेत सर्वे, आणि इथे हे डोनट्स बनलेलं आहे. तर खूप सुंदर असं आहे आणि खूप मोठी आहे, बघू शकता. आणि क्वालिटी पण आहे आणि अँटी स्लिप आहे ही, खाली सरकणार नाही फरशीवरती, खूप चांगल्या क्वालिटीचे आहे. त्याच्यानंतर याच्यासोबत एक छोटं असं भेटलेलं आहे, सेम आहे, डिझाईन सारखी आहे, कलर पण सारखाच आहे आणि खूप सुंदर आहे. वरतून खूप सॉफ्ट आहे, पायांना इतकं छान वाटेल ना, पायांना खूप सॉफ्ट सॉफ्ट वाटेल. आणि मागून तर तुम्ही बघू शकता असं आहे. त्याच्यानंतर मी अजून दोन फूट मॅट घेतले आहे, याच्याच ह्याच कापडामध्ये आहे ते बघू शकता. हे सुद्धा अँटी स्लिप आहे. हे बघा हॅपीनेस याच्यावरती लिहिलेला आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. हे सुद्धा खाली स्लिप होणार नाही. आणि बाथरूम मध्ये जवळ टाकण्यासाठी आणि एक किचनच्या डोर जवळ टाकण्यासाठी मी हे घेतलेलं आहे एक हे आणि हे एक बघा असं घेतलेलं आहे. हा खूप छान दिसतोय हा मॅट, फ्लोअर मॅट.
याच्यावरती welcome असं लिहिलेलं आहे. सुंदर आहे, क्वालिटी पण खूप छान आहे. आणि दोन मला हे दोनशे रुपये किंवा एकशे दहाशे काहीतरी दोनचा सेट मला मिळालेला आहे हा मीशोवरनं. त्याच्यानंतर मी घेतलेला आहे आता हँगिंग लॅम्प जे आहे ते तुम्हाला दाखवते. अशा बॉक्समध्ये बघा मला रिसीव्ह झालेलं होतं. थर्माकॉल वगैरे खूप छा सारे छान पॅकिंग करून, अगोदर जे मला डिफेक्टिव्ह रिसीव्ह झालेलं होतं मी एक्सचेंजमध्ये टाकलं आणि त्याच्यानंतर मग मला चांगल्या परिस्थितीमध्ये मला हे रिसीव्ह झालेलं आहे. त्यांनी म्हणजे अगोदर जे हे लॅम्प होते ना हे पूर्ण प्रकारे बसलेले होते आणि ते मी चेंज केले, एक्सचेंज केले आणि हे रिटर्न मला परत चांगल्या क्वालिटीमध्ये रिसीव्ह झालेले आहेत. तर हे तीन मध्ये आहेत, बघू शकता. ही अशी वरती आपल्या स्लॅबला जे आहे ते अडकवण्यासाठी हे दिलेलं आहे आणि इथे आपले जे लॅम्प आहे ते असे लागतील. याच्यासोबत ही वायर आणि लाईट लावण्यासाठी जे होल्डर असतं ते सुद्धा मिळालेलं आहे. तीन होल्डर आणि तीन हे लॅम्प, हँगिंग लॅम्प रिसीव्ह झालेले आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. ही वायर अशी याच्यामध्ये अटॅच होईल. एक मिनिट, ही बघा अशी अटॅच होईल आणि इथे हा लॅम्प लागेल असा. तीन लॅम्प असे इथे लागतील आणि असे खालीवर तुम्ही तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही करू शकता. एक मोठा, मग खाली मोठा, अजून त्याच्यापेक्षा मोठा, किंवा तुम्ही तिघं एका लेवलला लावू शकता किंवा दोन हे सारखे लावू शकता आणि आतमधला जो आहे तो थोडा लहान लावू शकता. असे तुम्ही लावू शकता. क्वालिटी खूप चांगली आहे, प्राइस तर खूपच चांगली मिळालेली होती. बघू शकता मध्ये कॉपर कलर आहे आणि बाहेरून ब्लॅक कलर आहे, मॅट फिनिशमध्ये आहे. खूप सुंदर आहे आणि आपल्या घराचा लुक याच्याने खूप चांगला. जेव्हा आपण याच्यामध्ये लाईट लावतो ना वॉर्म कलरचे तर खूप चांगला लुक येतो. तर बघू शकता एका सेटमध्ये हे तीन मला मिळालेले आहेत. हे पूर्ण लाईट्स याच्यासोबत अवेलेबल नाहीयेत, हे लाईट्स आपल्याला परचेस करावे लागतील स्वतः. तर हा एक लॅम्प, हँगिंग लॅम्प मी घेतलेला आहे. या साडेपाचशे रुपयामध्ये मला पडालेला पडलेला होता. त्याची प्राइस साडेपाचशे रुपये होती. आणि हे बघा तुम्ही बघू शकता हा संपला एक बॉक्स. त्याच्यानंतर मी दुसरा सुद्धा सेम घेतलेला आहे, म्हणजे फक्त थोडा शेप याच्यामध्ये वेगवेगळे आहे. तिघांचे जे शेप आहेत ना ते वेगवेगळे आहे. हे बघा, याची जे हे आहे ते रेक्टँगलमध्ये आहे आणि याचे जे वरचा बेस आहे तो स्क्वेअरमध्ये सॉरी सर्कलमध्ये आहे. तर याला सुद्धा तीन लॅम्प आहे, पण वेगवेगळ्या शेपचे आहे. बघा, हा एक असा शेप आहे, त्याच्यानंतर हा एक असा आहे आणि एक हा असा आहे. तिघांची जे शेप आहे, साईज आहे ती वेगवेगळी आहे. आणि हे बघा, असे हँग हँग करायचे आपल्याला ह्या इथे. हे बघा, असं हँग करून आपल्याला वरती हँग करायचंय. म्हणजे हा जो बेस आहे ना हा वरती जाईल आणि खाली असे आपल्याला हे हँग करायचे. याच्यासोबत सुद्धा मला लाईट जे आहे ते रिसीव्ह झालेले नव्हते, याच्यात सुद्धा मला लाईट्स घ्यावे लागतील. सो ह्याची हे सुद्धा आतमधून कॉपरमध्येच आहे आणि वरतून मॅट फिनिश ब्लॅक कलरच आहे आणि मेटलचे आहेत हे. मेटल सुद्धा चांगल्या क्वालिटीचं आहे आणि कलर सुद्धा चांगला, फिनिशिंग वगैरे खूप चांगली दिली केलेली आहे. त्याच्यानंतर बघा, हा एक हँगिंग लॅम्प जो आहे तो मला रिसीव्ह झालेला आहे. मी जे घेतलेले आहेत एका सेटमध्ये तीन तीनचे सेट मी घेतलेले आहे. एका वॉल हँगिंगमध्ये तीन सेट आहेत. तर हा बघा अशा प्रकारे आहे. हे बघा असे आहेत. हे सुद्धा तीन रिसीव्ह झालेले आहेत मला. हे बघा, हे दोन आणि हा तीन, तीनचा सेट आहे. हा सुद्धा खूप सुंदर लुक येईल याच्याने घराला, किचनमध्ये, हॉलमध्ये आणि लिव्हिंग रूम याच्यामध्ये, डायनिंग रूममध्ये मला लावायचे आहेत तिघ. आणि याचा जो बेस आहे वरचा तो सुद्धा राऊंड आहे. हे बघा, तर क्वालिटी खूप खूप चांगली आहे आणि प्राइस तर खूपच रिझनेबल मला भेटलेली आहे. साडेपाचशे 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 रुपयामध्ये तिघं मला रिसीव्ह झालेले आहेत. कदाचित आता प्राइस वाढली असेल, पण जेव्हा सेल लागते मीशोवरती तेव्हा तुम्ही घेऊ शकता. प्राइस कमी होतात तेव्हा तुम्ही फक्त एट टू कार्ट करून ठेवायचं आणि जेव्हा प्राइस त्याची कमी झाली तेव्हा बाय करायचे. तर खूप स्वस्त आणि खूप सुंदर आणि कमी खर्चात आपलं घर छान प्रकारे आपण डेकोरेट करू शकतो आणि आपल्या घराला चांगला लुक देऊ शकतो. खूप महाग महाग जे हे असतात हँगिंग लॅम्प असतात ते न घेता आपण हे जर स्वस्त घेतले तर आपण अजून थोड्या दिवसांनी म्हणजे वर्षांनी आपल्याला जर चेंज करायचे असले तर आपण चेंज करू शकतो. आपल्याला रिग्रेट पण होणार नाही की आपला एवढा पैसा आपण खर्च केला आणि आपण चेंज कसं करायचं वगैरे, आपण ते सुद्धा आपण हे करू शकत नाही.
कमी पैशांमध्ये आपण आपलं घर डेकोरेट करायचं आणि चार पाच वर्ष किंवा दहा बारा वर्षात आपल्याला जर वाटलं की आता चेंज करायचं आहे, लॅम्प वगैरे खराब झाले आहेत, तर आपण ते चेंज करू शकतो. आपल्याला थोडंसं हे पण वाटणार नाही की आपण जास्त इन्व्हेस्ट केलं होतं, आपण थोड्याच पैशांमध्ये आपलं घर डेकोरेट केलेलं होतं आणि चेंज आपण मग तेव्हा करू शकतो. जर आपण जास्त पैसे इन्व्हेस्ट केले तर आपल्यालाही वाटतं की अरे आपण खूप सारे पैसे याच्यात घातले होते आणि कसं लगेच चेंज करायचं, तर थोडंसं आपल्या मनाला पण ते वाईट वाटतं. आणि घरामध्ये काहीतरी नवीन नवीन आपण करत राहिलं तर आपल्या घरामध्ये आणखीन आपलं मन लागतं आणि घराच्या आपलं घर खूप सुंदर असेल, छान डेकोरेट केलेलं असेल तर आपण आपल्या घरातनं बाहेर पडण्याची सुद्धा इच्छा होत नाही. आणि घर आपलं घर ते घर असतं. आपण कितीही बाहेरच्या लक्झरियस हॉटेलमध्ये गेलो, कितीही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेलो तर आपलं दोन ते तीन दिवसच तिथे मन लागतं आणि घरी आल्यावर जो सुकून आराम आपल्याला मिळतो तो कुठेच मिळू शकत नाही. तर त्याच्यामुळे आपलं घर हे नेहमी सुंदर आणि छान दिसावं, डेकोरेटिव्ह असलं तर आपल्या घरामध्ये आणखीन आपलं मन लागतं आणि बाहेरून जे कोणी आपल्या घरी पाहुणे वगैरे येतात त्यांनाही आपलं घर बघून छान वाटतं. तर आपण दुसऱ्यांसाठी न करता स्वतःसाठी आपण आपलं घर छान ठेवलं पाहिजे, कारण जे पाहुणे वगैरे असतात ते कधीतरी आपल्या घरी येतात, कधीतरी आपलं थोडीफार आपल्याला हे करून जातात, अप्रिशिएट करतात, अरे वा छान तुम्ही घर ठेवलेलं आहे. पण आपण दुसऱ्यांसाठी आपलं घर न सजवता आपला स्वतःसाठी आपण आपलं घर सजवावं. आपल्या घरामध्ये जे मेंबर आहेत त्यांची आवड निवड बघावी, आपली आवड निवड बघावी आणि त्यानुसार आपलं घर डेकोरेट करावं. म्हणजे आपलीच आवड न विचारता घरातले आपली आवडचा विचार न करता घरातल्यांच्या आवडीचाही विचार करावा, कारण आपण एकटे घरात राहत नाही, आपल्यासोबत आपले फॅमिली मेंबर सुद्धा राहतात, तर त्यांची सुद्धा आवड आणि आपली सुद्धा आवड जी असते, चॉईस जी असते ती एकत्र करून आणि छान असं घर डेकोरेट करावं. त्या म्हणजे खूप चांगलं वाटतं, म्हणजे समोरच्यांना सुद्धा घरातल्यांना सुद्धा वाटेल की अरे यांनी आपली चॉईस सुद्धा विचारली आणि आपल्या आवडीनुसार सुद्धा घर डेकोरेट केलं तर त्यांनाही आनंद होईल. आणि असंच आपलं घर सुंदर दिसावं म्हणून आपण छोटी मोठी शॉपिंग करत असतो, चेंजेस करत असतो. तेच मी आज शॉपिंग तुम्हाला दाखवलेली आहे. माझ्या घरात मला थोडंफार चेंज करायचं आहे त्याच्यामुळे. तर ह्या वस्तूंनी मी घर कसं डेकोरेट करेल किंवा कुठे मी ह्या वस्तू लावणार आहेत तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हक्काने सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडाफार हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.